तर नमस्कार मंडळी, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन विषय घेऊन स्वागत आहे तुमचं. तर हा ब्लॉगचा विषय असा आहे की आता मी सध्या आलेलो एका काकांसोबत लग्नासाठी. तर योगायोगाने इथे आलो आहे, तर त्यांचं घरच आहे ते एक गडावर, चंदगडला आलो आहे. तर गडावर घर आहे ते गड म्हणजे महाराजांचा गंधर्वगड. तर योगायोगाने आलो आहे फिरायला तिकडेच. आणि बघू शकता तुम्ही इथे गडावरच वगैरे त्यांची वस्ती आहे सगळी पूर्ण. आणि हे समोर एक मंदिर दिसत असेल तुम्हाला, ते मंदिरावर लग्न आहे ते ॲक्च्युली. तर आम्ही आता तोपर्यंत आलो आहे फिरायला महाराजांचा हा गड बघायला. तर गड म्हणजे आता मी सध्या उभा आहे ना, ते आहे ते साईडच्या तटबंदीवर. तटबंदी म्हणजे आता जवळपास आता पडतच आल्या त्याची तटबंदी तटबंदी वगैरे आता. आणि तो दगड थोडा आहे ना हा, तो आता इथे दगड चिरा चिरा दगड असतो ना, चिरा दगड वापरलाय. तर हे आमचे पब्लिक आहे, तर ही लोक आम्हाला गड दाखवणार आहेत. आणि ह्यांना आधी गडाबद्दल काय माहिती नाही, तरी पण हे गड दाखवणार आहेत. <laughs> चल जाऊया, जाऊया काय तरी चॉकलेट घे,
जाऊ चला पुढे जाऊ. अरे कुठली रे एवढी
तूच आणलेस की रे. चल. तर हा एक बुरुज आहे इथे आणि इथून खालती वाकले एक सुंदर व्ह्यू तुम्हाला बघायला भेटतो, नेक्स्ट लेवल. नाही का, हा बुरुज मला वाटतं तो व्ह्यू ठेवायला किंवा शत्रूवर पाहणी करायला हा बुरुज ठेवला असणार त्यावेळेला. आणि हा चिरा दगड आहे थोडा, त्याच्यामुळे हा जास्त नुकसान झालं असणार ना रे.
हो.
चिऱ्याच्या दगडामुळे नुकसान झालं असणार ना थोडं, दगडात असला तर एवढं पडलं नसतं.
हम्म.
तर हा
ही तटबंदी आहे शिराच्या बांधावर.
काय तटबंदी.
तटबंदी.
तुझं नाव काय?
राम जानबा ढोणीचे.
राम
जानबा ढोणीचे.
धनुक्ष
दोन नुसते.
धोनुक्षे.
हम्म.
हे पण आता आपण खालती जाणार नाही, खालती नाही जायचं आपण, साईडीनं असं वरती जायला पाहिजे ना.
हो, असं आहे का? हम्म.
हे शॉर्टकट रस्ता आहे खाली जायला.
डायरेक्ट खाली गावाकडे जाऊ शकतो.
हा खावा म्हणजे खालती गावातून येणाऱ्या लोकांना हा शॉर्टकट रस्ता, फिरून यायची गरज नाही.
हम्म. आणि फिरवून
हम्म. गाडीसाठी तिकडून असं फिरून आहे रोड. वरचा फोन आलाय.
गडाची ये बघा, त्याने सांभाळ चलावे ही विनंती. धन्यवाद.
अरे बाथरूम आहे.
हा शिवकालीन बाथरूम आहे, हे तुम्हाला दाखवतोच.
मी पण तुम्हाला दाखवतो.
हे बघा इथून आतमध्ये आणि इथे प्रॉपर तुम्हाला हे बघा जागा आहे, इथं काहीतरी ठेवायला जागा आहे अशी. आणि ते होल म्हणजे आम्ही तुम्ही एकदम इथे येऊन काम पच्चीस करू शकता.
काका
विषय क्लोज. तर हा त्यावेळेचा बांधलेला बाथरूम आहे, संडास. तर नेक्स्ट लेवल बांधकाम आहे. आणि बांधकाम ते तो हा थोडा दगड वेगळा आहे चिराचा. चिराचे जे प्रॉपर दगड आहेत ना ते थोडे ढासळले आहेत आणि बाकी जे प्रॉपर दगड आहेत ना ठेवलेले ते ते ओकेमध्ये आहेत. तर हा तेव्हाची संकल्पना आहे महाराजांची बात ही आपले शौचालयाची.
काका
काय
येऊ.
कमी हा
आम्हाला दिसूच नाही ना काका हे.
हा रे असं कसं काय हार्ड हार्ड आहे.
हार्ड आहे विषय, कारण की इथून जाणे खूप अवघड आहे.
जायचं कसं
कुठून यायचं?
कसं
इथून पायऱ्या असतील या.
थांब, रिस्क हे तो इश्क. मोबाईल खिशात ठेवून मोबाईल खिशात ठेवून आलास तरी चालतंय काय? काय रे हा
सांभाळून
अरे वरती का चढायचं?
हा
इथं का चढायचं वरती?
काय चढून जाणार म्हणजे कुठल्या तरी वाट आहे ना.
तुला आधी इथून उतरूया. ये मग
सांभाळून.
आणि
तू चला. हा हळू आण आण.
रापाक मधली वाट, ही पण मधली वाट आहे.
ही मधली वाट
चला आता इथून जाण्यात करता ना आपण तिकडून जाऊया.
काय किती रे वाट आहे मधल्या. इकडून नाही जाऊ शकतो आपण, इकडून जाऊ जाऊ
छान आहे मग एकदम हे रस्ता आहे, ढासळणार रस्ता तो. इथून वरती चल. मग आहे की वाट. तर ह्या किल्ल्याबद्दल एवढी काय मला माहिती नाही आहे आणि तिथे सांगणारा पण कोण नाही आहेत. सो जी गोष्ट आम्हाला दिसत आहेत त्याबद्दल आम्ही तुम्हाला फक्त सांगत जाऊ. आपल्याला भेटतोय कदाचित हा महाराजांनी दिलेला किल्ला फक्त देखरेख करण्यासाठी देखरेख करण्यासाठीच वापरला असेल ना किल्ला त्या टायमिंगला. फक्त तिकडे कुठला किल्ला आहे बोलला तिकडे अजून एक पारगड, इथून दिसत नाही तो, लोकांच्या माहिती.
पारगड. हा
इथे खालून एक पारगड म्हणून किल्ला तो दिसत नाही, पण तिथे आहे बोलतात. पण इथून एवढा व्ह्यू आहे ना की येणारा शत्रू असले तरी असला तर लगेच दिसणार. ए साईड नाही
काहीतरी आहे इकडे.
सर, इथे काहीतरी आहे बघायला पाहिजे ना.
हा
या प्राप रूप राप रूप राप साप काहीच नाही, उहू.
बल
काहीच नाही. गंडी उरलं.
भुयार झाली.
पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत म्हणजे इथून त्यावेळेला खालती उतरण्याची वाट असावी कदाचित. तर इथपर्यंत तर पायऱ्या आहेत, पायऱ्या इथपर्यंत तर आहेत पायऱ्या, पण ह्याच्या पुढे तर काय नाही आहे. इथं पायऱ्या ढासळल्यात की कसं काय हे काय माहिती नाही. I don't know. चल
इथे तर उंबर पुसलेले आहेत, त्यामुळे वासना आणते
वासना डोक्याची आई शपथ झालेली आहे.
भाजी झालेली आहे. काय आहे ते आता उंबराचं झाड आहे, तर उंबर पुसले, त्यामुळे आमच्या डोक्याची वासना हे मी गॅरंटी सांगत आहोत. धन्यवाद. तर तुम्ही काय आहे व्हिडिओ
तरी मंदिर आहे आणि मंदिराच्या साईडला हे पाषाण आहेत ना, ही ही शिवकालीन आहेत.
हो
ही चप्पल चप्पल इथं काढायची.
चपला इथे काढ.
तर ही पाषाण आहेत की नाही बघ, ही ही शिवकालीन आहेत. मग त्यावेळी पोर्तुगीज वगैरे म्हणजे कोण आलेले ना त्यांनी वगैरे हे बघा ते नंदी आहे ना, नंदीची मान हे केलेली, तोडली ती. हे बघ हे शिवकालीन, हे आपलं शिवलिंग आहे, हे पण नंदी आहे, इथे पण नंदी आहे, इथे मारुतीचं यज्ञ आहे.
हनुमान
तर हे शिवकालीन आहे सगळं.
तर मंडळी, हा किल्ला तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. हा योगायोगाने झालेली भेट होती किल्ल्याची, त्यामुळे जास्त काही ह्या किल्ल्याबद्दल माहिती नव्हतं, तरी पण जे काही दिसलं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये एक नवीन विषय घेऊन.